विरोधकांची दांडी उडवायची आहे, भाजप हिंदुत्ववादी हे फेक नरेटिव्ह आहे. घाटकोपरमध्ये अनाजीपंत बडबडून गेले, Uddhav Thackeray यांनी टीका केली आहे. उद्धव ठाकरेंचा भाजपसह भैयाजी जोशी यांच्यावरती देखील हल्लाबोल करण्यात आलेला आहे.
हिंदुत्ववादी आहे हेच फेक नरेटिव्ह आहे. भाजपा देशप्रेमी आहे हेच फेक नरेटिव्ह आहे. कारण एका बाजूला हिंदुस्तान पाकिस्तान, जोपर्यंत पाकिस्तान आपल्या देशाबरोबर सरळ वागत नाही तोपर्यंत हिंदुस्तान पाकिस्तानबरोबर कोणतेही अगदी खेळाचे जरी असले तरी संबंध ठेवणार नाही हे बोलायचं. सुषमा स्वराज तेव्हा बोलत होत्या. हिंदुत्ववादी म्हटल्यानंतर बांग-, ज्या बांगलादेशमध्ये हिंदूंचा अनन्वित छळ होतोय, आता तिथल्या बातम्या येणं बंद झालंय, त्या बांगलादेशबरोबर क्रिकेटची मॅच खेळायची, पाकिस्तानबरोबर क्रिकेटची मॅच खेळायची आणि आम्हाला तुम्ही हिंदुत्व आणि देशप्रेम शिकवणार.